नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या महिला पदाधिकारी संजय देशमुखांच्या प्रचारासाठी पोहोचल्या तांड्या तांड्यात. वृद्ध मतदारांना डमी मतपत्रिका देऊन मागितले आशीर्वाद. सविस्तर वृत्त. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या महिला राज्य संघटिका पुष्पा जाधव महिला पदाधिकाऱ्यांसोबत महाविकास आघाडीचे उबाठा गटाचे उमेदवार संजय देशमुखांच्या प्रचारासाठी प्रत्येक तांड्या तांड्यात जाऊन वृद्ध मतदारांना डमी मतपत्रिका देऊन निवडणूक निशाणी समजावून आशीर्वाद घेत आहेत. त्याचबरोबर भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी संजय देशमुखांना पाठिंबा दिला असल्याचे सांगत आहेत. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या आटोकाट प्रयत्नाने संजय देशमुखांच्या मताधिक्यात कमालीची वाढ होणार यात शंका नाही. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार sanjaydeshmukh यांना जाहीर पाठिंबा दिल्याने राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या महिला राज्य संघटिका पुष्पा जाधव यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ वाशिम मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रत्यक्ष प्रचार चालविलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या महिला पदाधिकाऱ्यांसोबत shivsena उबाठा गटाच्या मंदा गुडदे आणि उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत. घरोघरी जाऊन डमी मतपत्रिका देत किसन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, गोर धर्म की जय, गोर धर्मपीठ की जय, संजय देशमुखांचा विजय असो अशा घोषणांनी तांडे गरजू लागले आहेत. संजय देशमुखांच्या प्रचारात भगवंत सेवक किसनराव राठोड आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या एंट्री झाल्याने नक्कीच एक लाखाचे मताधिक्य मिळेल असे पदाधिकारी सांगत आहेत.